नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. प्रदोष व्रत जाणून घ्या काय आहे पौराणिक कथा. मान्यतेनुसार हे व्रत केल्याने भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे रवी प्रदोष व्रताबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. चला तर मग जाणून घेऊया कथेबद्दल. रवी प्रदोष व्रत कथा. रवी प्रदोष व्रत बाबत पौराणिक कथेत सांगितल्याप्रमाणे एकेकाळी एका गावात एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. हे ब्राह्मण कुटुंब खूप गरीब होते. ब्राह्मणाची पत्नी नेहमी विधिवत पद्धतीने प्रदोष व्रत करीत असे. एके दिवशी या ब्राह्मणाचा मुलगा गावाबाहेर गंगेत स्नान करण्यासाठी जात असताना त्याला काही चोरांनी पकडले. या चोरांनी त्या मुलाला दम देत सांगितले की जेव्हा तू तुझ्या वडिलांच्या गुप्त संपत्तीबद्दल सर्व काही सांगशील तेव्हाच आम्ही तुला सोडू. यावर आम्ही गरीब असून आमच्याकडे गुप्तधन नाही असे मुलाने स्पष्ट केले. हे ऐकून चोरटे त्याला सोडून पळून गेले. मुलगा खूप थकला होता. तेवढ्यात राजाचे काही सैनिक चोरांच्या शोधात आले. ब्राह्मणाच्या मुलाला वटवृक्षाखाली पाहून तो चोरांपैकी एक आहे असे सैनिकांना वाटले. सैनिकांनी ब्राह्मणाच्या मुलाला पकडून तुरुंगात टाकले. तर घरी आई आपल्या मुलाची वाट पाहत होती. सूर्यास्त होऊनही मुलगा घरी न आल्याने आई अस्वस्थ झाली. त्याच दिवशी प्रदोष व्रत होते. त्यानंतर त्यांनी मुलाच्या सुरक्षेसाठी भगवान शंकराची प्रार्थना केली. भगवान शंकराने आईची प्रार्थना मान्य केली आणि राजाला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की तुम्ही ज्या मुलाला पकडले आहे तो ब्राह्मणाचा मुलगा आहे, त्याला सोडा, तो निर्दोष आहे. तू सोडलं नाहीस तर तुझे सर्व राज्य नष्ट होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राजाने त्या ब्राह्मण पुत्राला सोडून त्याची माफी मागितली आणि आपली चूक सुधारण्यासाठी 5 गावे त्याच्या नावावर केली. अशी ही कथा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.